इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून 5 वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह 7 राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र 47 शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा 2021 चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क 9096101651.
सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटल रोडवर एसटी बसच्या चाकाखाली सापडून दुचाकीस्वार महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सांगली शहरातील जय मातृभूमी व्यायाम मंडळासमोर सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास हा अपघात घडला. अपघातात एसटीचे मागील चाक तरुणीच्या डोक्यावरून गेल्यानं शर्वरी कुलकर्णी या महाविद्यालयीन तरुणीचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर अपघातस्थळी मोठी गर्दी झाली होती. घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवला. अपघातात शर्वरी राजकुमार कुलकर्णी वय वर्ष 21 राहणार हरिपूर या महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. मयत शर्वरी ही सांगलीतील एका महाविद्यालयात बीएससीचं शिक्षण घेत होती. आज सकाळी ती नेहमीप्रमाणे महाविद्यालयाकडे जात असताना सिव्हिल रोडवर मुंबई जमखंडी बसला तिची दुचाकीची घासली. यामध्ये मागील चाकाखाली सापडून तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर काही अंतरावर जाऊन बस थांबली. घटनेनंतर शर्वरी हिचा मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दुर्दैवी शर्वरी हिचे वडील वारले. तिची आई आणि बहिणीसोबत ती हरिपूर इथं राहत होती.